मित्रांनो नमस्कार. प्राप्त माहितीनुसार पवित्र पोर्टलद्वारेच शिक्षक भरती केली जाईल हे निश्चित करण्यासाठी 6 महिन्यामध्ये म्हणजेच 15 मार्च 2026 पर्यंत मानक कार्यप्रणाली तयार करून त्याची अंमलबजावणी करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने राज्य सरकारला दिले आहेत. पवित्र पोर्टलकडे दुर्लक्ष करून थेट शिक्षक भरती करणाऱ्या शाळा व्यवस्थापन आणि त्यांना असे करण्यास परवानगी देणाऱ्या शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारण्याचे आदेश देखील न्यायमूर्ती यांनी दिले आहेत. पवित्र पोर्टलबाबतची परिस्थिती एवढी बिघडलेली असेल ही अपेक्षा नव्हती, असे ताशेरेही न्यायालयाने ओढले आहेत. शिक्षण विभागाने अधिकृत संकेतस्थळावर अतिरिक्त शिक्षकांची यादी उपलब्ध न करणाऱ्या आणि सोयीस्कररित्या मौन बाळगून शाळा व्यवस्थापनाला खाजगीरित्या शिक्षकांची भरती करण्याची संधी उपलब्ध करणाऱ्या प्रत्येक शिक्षण अधिकाऱ्याला जबाबदार धरण्याची वेळ आल्यानेही न्यायालयाने वरील आदेश देताना प्रामुख्याने म्हटले आहे. याचिकाकर्त्या संस्थांनी पवित्र पोर्टलद्वारे एकाही शिक्षकाची नियुक्ती केली नसल्याचे सुनावणी दरम्यान उघड झाले आहे. अशा प्रकारे शिक्षकांची नियुक्ती करणाऱ्या राज्यात अनेक संस्था असू शकतात. तथापि हे सगळे थांबण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी खाजगी व्यवस्थापनाद्वारे पवित्र पोर्टल भरती प्रणालीची.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.